नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. एक आज अशी एक आगळीवेगळी स्टोरी मी सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना त्याच्यामुळे स्फूर्ती तर मिळेलच, परंतु नेमकं आपलं लाईफ आपण कसं जगायचं आणि ते सुद्धा आनंदाने, हे सुद्धा आज आपल्याला या व्हिडिओतनं नक्कीच कळणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. काय झालं की म्हणजे खूप वर्षांनी ह्यांचे मित्र आणि त्यांची बायको आमच्याकडे राहायला आले. अगदी आठ दिवसासाठी आले बरं का राहायला. आणि गंमत अशी की दोघंही एकाच वेळेला रिटायर झालेले, परंतु त्यानंतर जवळजवळ सात ते आठ वर्षांनी आमची भेट झाली आणि ते आम्हाला भेटायला आले. आनंद आम्हाला नक्कीच झाला, प्रश्नच नाही, कारण इतक्या वर्षांनी भेट झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं ना की अरे वा, आता किती छान गप्पा मारता येतील वगैरे, असा आनंद आपल्याला असतोच. आल्यानंतर खूप वर्षांनी भेट झाल्यामुळे आम्ही आनंदित तर नक्कीच होतो आणि खूप म्हणजे गप्पाही आमच्या झाल्या. जेवण वगैरे झालं छान, बासुंदी पुरीचा बेत केलेला होता. आंब्याचा सीझन असल्यामुळे आंब्याचा रससुद्धा आम्ही दोन दोन गोण पदार्थ आमच्याकडे झाले होते. कारण की आनंदच इतका झालेला होता की त्या आनंदाच्या भरात आता आता आपण काय काय करायचं आणि काय काय नाही हे म्हणजे अगदी काही सुचत नव्हतं की आता आपण काय करायचं. गप्पा मारण्यासाठी म्हणून आम्हाला खूप घाई झालेली होती आणि ते गप्पा मारण्यासाठी म्हणून आम्ही भराभर भराभर आमचं जेवण आवरलं आणि जेवण आवरून आम्ही पटकन गप्पा मारायला बसलो. मग सुरू झालं की तुम्ही आता काय करताय किंवा तुमच्या दोघांचं कसं चाललं आहे किंवा तुमचा मुलगा मुलगी कुठे असते काय वगैरे, ह्या नेहमीच्या ज्या कॉमन गप्पा असतात त्या गप्पा आमच्या सुरू झाल्या. आणि त्या गप्पा मारता मारता ह्यांच्या मित्रांनी सांगितलं की आता काय रे म्हणे, दोघांचे दोन्ही मुलांची लग्न झालेली आहेत आणि आता काय आम्ही रि रिटायर म्हणजे काय आता आपल्याला काही आता काही काळजी काळजीचं काही कारणच नाही आहे, आता कुणाचीच काळजी नाही आहे, ते त्यांच्या त्यांच्या संसारात लागलेले आहेत, ते त्यांचं त्यांचं सगळं आता उपभोगत आहेत. आणि आता काय म्हणे, मी स्वतः स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे आणि ही तर आधीपासून घरीच होती, त्याच्यामुळे तिने अगोदरच व्यवसाय सुरू केलेला होता. तिचा एक छोटासा असा म्हणजे डबे सगळ्यांना पुरवण्याचा आधी व्यवसाय होता. त्यानंतर मग ती ते डबे अगोदर एका घ म्हणजे घरोघरी पोचवायची आणि आता ती हॉस्पिटलमध्ये वगैरे पोचवायला सुरुवात केली आणि तिने ते पोचवता पोचवता तिथल्या हॉस्पिटल्समधले जे रुग्ण असतात त्या रुग्णांच्या सोबतसुद्धा राहून त्याच्या बायकोनी त्यांना साथ देणं, त्यांच्या सगळ्या समस्या समजून घेणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याशी गप्पा मारणं ही सुद्धा एक खूप मोठी पुण्याची म्हणजे भागीदारी त्याच्यामध्ये तिने केलेली होती आणि हे खूप छान होतं. त्याच्यामुळे ते दोघंही खूप छान आनंदी होते. खूप छान सगळे आमच्या इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, हवा पाण्याच्या गप्पा झाल्या. आता आता तुमचं लाईफ किती छान चाललं आहे.
तर अर्थातच दोघांनी उत्तर दिलं की आता आम्ही मस्त लाईफ जगतो, आम्हाला असं काही कष्ट करावे लागत नाहीत फारसे. पूर्वीपासूनच व्यवसाय असल्यामुळे तो व्यवसाय आता कसा वाढवायचा याच्यामध्ये आता हेही लक्ष घालतं घालतात असं त्याच्या बायकोनी सांगितलं मित्राच्या. आणि जे काय आता ते आम्ही सगळं कमावतो आहोत ते आम्ही आता उपभोगतो आहोत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता आम्ही आम्हाला मुलांसाठी काहीच ठेवायचं नाही, कारण की मुलांनी स्पष्ट सांगितलं की आता आम्हाला तुमच्याकडनं काही नको आहे, आमचं आम्ही सगळेजण कमावतो आहोत. मग आता इथे वेळ कसा जातो, दिवसभर दोघं घरात असतात तर मग आता वेळ कसा जातो. पूर्वी तरी कसं होतं की तुझा कामात वेळ जायचा, तिचा घरातल्या कामात वेळ जायचा. तर तो म्हणतो इथं वेळ जायचा प्रश्नच कोणाला येतो आहे, आयुष्यभर एक एक मिनिट आपण धावत होतो एक एक मिनिटासाठी, पण आता दोघांचं आयुष्य आरामात जाईल इतकं सगळं ईश्वराने दिलेलं आहे. तेव्हा शांतपणे जगायचं, शांतपणे राहायचं, मस्त सकाळी वॉक करायचा, लवकर उठा वगैरे ही कटकट नाही. आता मुलांचे डबे करायचे, शाळेमध्ये द्यायचे, पाठवायचे, असं काहीही आता मुलांच्या बाबतीत करायचं नाही आहे. तेव्हा तसं काय आता आपल्याला टेन्शनच नाही आहे. आरामात लाईफ लाईफ जगतो आता आम्ही. मस्तपैकी टी व्ही बघतो, सिरियल्स बघतो. आम्हाला मराठी सिरियल्स खूप आवडतात, मराठी माणसं आपण, त्याच्यामुळे आम्ही सिरियल्स बघतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतो. मग थोडा वेळ गप्पा वगैरे मारतो आम्ही. असं सगळं आमचं खूप छान छान चाललेलं असतं. आणि कसं असतं की मुलं थोडीशी वेगळी राहिली म्हणजे मग मुलांनासुद्धा कळतं, म्हणजे मुलं आम्ही आहोत एकाच गावात पण तरी मुलांना वेगळ्या याच्यासाठी ठेवलं आहे की मुलांना कळतं की आपण नसताना म्हणजे आईवडील नसताना आपली जबाबदारी काय आहे. कारण घराच्या बाहेर जाताना जर आईवडील घरात असतील तर मुलं बिनधास्तपणे घराच्या बाहेर पडतात, मग नंतर त्यांना जबाबदारीची जाणीव कळेन अशी होते. त्याच्यापेक्षा आधीपासूनच त्यांना आम्ही वेगळं ठेवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही वेगळं राहा आणि त्यांना कळायला लागेल की आपापच कसं जगायचं, काय होतं. म्हणजे समजा आपण आता गॅसवरती दूध ठेवलं चालू, तर घराच्या बाहेर जाताना घराच्या खिडक्या बंद करायला पाहिजेत, गॅस नीट बंद आहे की नाही ते बघायला पाहिजे. हे सगळं आता त्यांना नाईलाजानी करावं लागतं, कारण की कसं हे सगळं करायचं, हँडल मॅनेज करायचं आणि आपली आई कशी करत होती हे त्यांना समजलं पाहिजे. आणि शेवटी काय आहे रे, आपण कितीसुद्धा म्हणजे आपली अगदी कुठलीही जरी गाडी असली तरी त्याच्यातनं सुद्धा आपण दळणसुद्धा आणत होतो, तर दळण आणण्याची जिम्मेदारीसुद्धा त्या दोघांवरती सोपवली गेली की त्यांना कळेल की खरंच किती करावं लागतं कष्ट घरासाठी. आणि असं म्हणल्यानंतर आम्हाला सगळ्यांना खरंच खूप हसू आलं, कारण की ही गोष्ट अगदी तितकीच खरी आहे की जोपर्यंत आईवडील असतात त्यांच्या मुलांना सांभाळतात, आपल्या नातवंडांशी खेळतात, त्यांना खाऊ पिऊ घालतात, तोपर्यंत मुलांना ही जबाबदारी कधीच कळत नाही. परंतु जेव्हा ते दूर जातात तेव्हा मग कळायला लागतं. मग मित्रांनी सहजच विचारलं की अरे काय आहे माहिती आहे का म्हणे, आता आम्ही राहतो दोघं एकत्र, आमचं काय म्हणे. त्यांनी विचारलं की खर्च किती आता तुमचा दोघांचा खर्च असा किती येतो रे? तर म्हणतो काय खर्च येणार आहे आमच्या दोघांचा म्हणे, आम्ही दोघं जण मध्यवस्तीत राहिलेले लोकं, त्याच्यामुळे आम्हाला असा काही फारसा खर्च येतच नाही. दूध, पेपर, मार्केट, भाजी हे सगळं काय म्हणे लागेल ते सगळं मी हिला आणून देतो आणि ही सगळं ॲडजस्टमेंट करते सगळी.
तर त्यावर मा माझ्या मिस्टरांनी खूप मोठा प्रश्न विचारला की जो सध्या सगळ्यांना खूप सतावतो, ती म्हणजे कामवाली बाई. तर त्यांनी विचारलं, कामवाली बाई तुला मिळाली की नाही? तर त्या मित्राने स्पष्ट सांगितलं की कामवाली बाई मिळाली. आणि त्याच्या बायकोने याचं उत्तर दिलं की कामवाली बाई म्हणजे हेच मिळवतात आणि तिचं सगळं काही हेच बघतात, तिला काय पैसे द्यायचे, किती द्यायचे. तर आम्हाला थोडंसं आश्चर्य वाटलं. मग ह्यांनी विचारलं की अरे म्हणजे काय रे, नेमकं काय आहे? तर तो म्हणतो अरे काहीच नाही म्हणे, काय म्हणे असं आहे की त्याच्या बायकोने सांगितलं की हे काय म्हणे त्या बायांचे इंटरव्ह्यूज घेतल्यासारखं करतात, म्हणजे त्या बायांना विचारतात की तुला किती पगार हवा आहे ते आधीच सांगून दे, मग किरकिर नको नंतर. मग ती जर म्हणाली की मला आता पगारवाढ झाली आहे साहेब, मला तुम्ही बाराशे तेराशे पंधराशेपर्यंत पगार मला द्या. हे म्हणतात एक आकडा सांग तुला किती हवा आहे, पंधराशे हवा आहेत का? मग ठीक आहे. मग पंधराशे पगार दिल्यानंतर त्याच्यामध्ये तू काय काय करणार आहेस कामं, हे सगळं विचारायचं. मग ती सांगते की मी लादी पुसेन, नंतर म्हणजे झाडू पोता करेन, भांडे घासेन, जागेला लावेन, आणखीन तुमचे काय कपडे असतील तर ते मशीनमधले वाळत वगैरे टाकेन, एवढं ती सांगते. तर त्यानंतर म्हणजे मग हे म्हणतात की ठीक आहे, हरकत नाही, पण आता मी काय सांगतो ते ऐक, की तुला आठवड्यातनं एकदा तू काय करायचंस तर कपड्यांच्या घड्या करून ठेवायच्या, खिडक्यांच्या काचा पुसायच्या, रोजची भाजी निवडून चिरून ठेवायची, ही कामं पण तू रोज करायची आणि या प्रत्येक कामाचे मी तुला तीस रुपये जास्त देईन. तर ती बाई तयार होते. जर रोज तीस रुपये तिला मिळणार असेल कामाचे, नाही रोज तीस नाही, महिन्याचे तीस रुपये मी तुला प्रत्येक कामाचे वेगळे देईन, म्हणजे तर तुम्ही बघा तीस रुपये जर प्रत्येक कामाचे वेगळे घेतले तर किती होतात महिन्याचे. तर मग ती सहज तयार होते. ती म्हणते की बरं काही हरकत नाही. मग ती तिला विचारतात की मग तू सुट्ट्या किती घेणार आहेस, तुझ्या सुट्ट्यांचं काय, कारण आजकाल भरपूर बायका सगळ्या सुट्ट्या घेतात. असं विचारल्यानंतर ती म्हणाली की सुट्ट्या तर साहेब आमच्या दोन तर असतातच, त्या आम्ही तर कोणत्याही परिस्थितीमध्ये घेतोच सुट्ट्या, फक्त एवढंच आहे का तुम्हाला आमच्या सुट्ट्या कापायला नाही देणार आहोत तर आम्ही. तर मग हे म्हणाले की ठीक आहे म्हणे. म्हणजे यांचा मित्र म्हणाला की हो अरे म्हणे काय आहे, या बायकांच्या ताब्यात जर सगळं दिलं तर काहीच धड होत नाही, त्या बायाही पळून जातात, त्याच्यामुळे हे सगळं मॅटर मीच हँडल करतो. मग त्याची बायको सांगितलं सांगत होती की सुट्ट्यामध्ये जर समजा तू सुट्टी घेतलीच नाहीस तर त्याचे आणखीन तुला तीस रुपये वेगळे देईन. तर ती आणखीन खुश होते. त्यामुळे काय होतं की सगळीकडे ती सुट्ट्या घेते पण ह्यांच्याकडे ती सुट्टी अजिबात घेत नाही. म्हणजे हा किती साधा सरळ सोपा हिशोब मोलकरणीचा आहे की जो इतके वर्ष राहून आपल्या बायकांनासुद्धा खरंच जमला नाही, तो त्या पुरुषाला मात्र जमला. तर शेवटी काय आहे, तर मग म्हणजे हे म्हणाले की म्हणजे काय आहे, मग तू एक दोनशे चारशे रुपये तिला जास्त देतोस महिन्याचे. ते त्यावर यांचा मित्र म्हटलं की अरे दिलेले परवडतात, दोनशे चारशे रुपये दिलेले परवडतात, कारण की त्यामध्ये काय होतं, आपली जी तगदग होते, दगदग होते, थकणं होतं, हे सगळं कमी होतं ना. कारण की ती सगळं करते, त्याच्यात दोनशे चारशे रुपये बरं रिटायरमेंटनंतर पैसे ठेवायचेत कुणाला, आणि बँक बॅलन्समध्ये एवढे पैसे ठेवून करायचं काय? कारण की मुलांना मी म्हणजे देणारच नाही काही, कारण मुलांनीच आधी सांगितलं आम्हाला की आम्हाला तुमच्याकडनं काहीच नको. मग आता करायचं काय आहे या सगळ्याचं? तर मी जो बँक बॅलन्स आहे तो आपण आहे तो पण वापरून टाकायचा सगळा, करायचं काय त्यांना ठेवून? त्याच्यापेक्षा आपण छान मस्त जगायचं. दर आठवड्याला मी मस्त पिक्चर बघायला जातो, एखादं नाटक बघायला जातो, आणि कधी पत्ते खेळतो, कधी रमी खेळतो, कधी माझे मित्र येतात, आम्ही सगळे एकत्र ट्रिपला जातो, असं आम्ही खूप छान एन्जॉय करतो. तर हे पटकन म्हणाले, म्हणजे काय थोडक्यात तर तुझा राजाराणीचा अगदी छान मस्त संसार चाललेला दिसतोय. हे म्हण मग त्याचा मित्र म्हणाला की अरे त्याच्यात काय एवढं कठीण आहे म्हणे, तू सुद्धा तुझ्या राजाराणीचा संसार अगदी आरामात करतोसच आहेस की, तुला काय प्रॉब्लेम आहे म्हणे. आणि अरे हे एक मला एक सांग म्हणे, आपण सगळं हे कुणासाठी करतो? आपल्या स्वतःसाठीच ना. मग आपण त्याचा उपभोग जिवंत असेपर्यंत जर नाही घेतला तर त्याचा काय उपयोग आहे? आपण चांदीची भांडी घरामध्ये घेऊन ठेवलेली आहेत, काय आपल्याकडे चांदीची ताटं आहेत, वाट्या आहेत, पेले आहेत, पण मग हे वापरायचे कधी? आपण मेल्यानंतर मग ती आपल्या मुलांनी घ्यायची, मग परत ती मुलांनी विकायची, त्याचे पैसे करायचे आणि मग ते संसाराला हातभार म्हणून वापरायचे. त्याच्यापेक्षा मी हिला म्हणालो की आपल्याकडे चांदीचं ताट आहे ना, काढ, जेवू छान त्याच्यामध्ये, वाटी आहे ना, काढ, त्याच्यामध्ये आमटी भाजी खाऊ. त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी चांदीच्या ताटात रोज जेवण करतो. तर आम्हाला म्हणजे इतकं, आणि मी हिला सांगितलं की तुझ्याकडे जे सोन्याचे दागिने आहेत ते सगळे सोन्याचे दागिनेसुद्धा तू पूर्ण वापरून टाक, काही त्या सोन्याच्या दागिना हा कुठेही चोरीला जाणार नाही, मी तुझ्यासोबत असेन आणि जेव्हा आपण बाहेर पडू तेव्हा तू खांद्यावरनं पदर घे, त्याच्यामुळे तुला घाबरायची काहीच गरज नाही आहे. पण घरात तर ॲटलिस्ट तू सोन्याचे दागिने घाल, फार फार वाटलं तर तुला बाहेर जाताना काढून ठेव, पण लग्नाकार्यात जायचं असेल, काही करायचं असेल तर हरकत नाही ना, तू ते सोन्याचे दागिने घालू शकते आणि वरून पदर घेऊ शकते, कुणाला काय कळणार आहे? मग त्या सोन्याच्या दागिन्यांचा उपयोग काय? म्हणजे ज्यासाठी आपण हे करतो त्यासाठी आपण जर ते वापरलेच नाही तर त्याचा उपभोग घेतलाच नाही तर मग नंतर कधी घेणार आहे आपण उपयोग उपभोग त्याचा? तर आम्हाला दोघांना हे इतकं म्हणजे त्यांचं आवडलं, खूपच आवडलं की खरंच प्रत्येकाने असं आयुष्य जगलं पाहिजे. अगदी आपण सगळ्या गोष्टी घेतो, क्रोकरी घेतो, कपाटात साठवून ठेवतो, मग खूप छान छान कप बशा घेऊन येतो, मग्स घेऊन येतो चहाचे, कपाटात साठवून ठेवतो, काहीही बाहेर काढत नाही. असं वाटतं की नाही कोण आलं तर मग चार चौघांमध्ये जरा चांगले मग आपण काढूयात, चांगल्या कप बशा आपण काढूयात, असा आपण विचार करतो आणि ते तसेच पडून राहतात. अगदी आपण जाईपर्यंत तसेच पडलेले असतात ते. आणि मग नंतर काय होतं की त्यांचा उपयोग आपल्याला घेता आला नाही तर त्याचा फायदाच नाही आहे. मग ह्याच्यापुढे त्यांनी विचारलं की म्हणे मग आता आणखी तुझ्या गमती जमती सगळ्यात सांगा मला, आणखीन काय काय बाबा तुझ्या बाबतीत घडतं. तो म्हणला काही नाही, आठवड्यातनं आम्ही ठरवलं आहे की एक दिवस दोघांनी स्वतःच्या मर्जीसारखं जगायचं, आनंदाने जगायचं. तू तुझ्या मैत्रिणींकडे जा, मी माझ्या मित्रांकडे जाईल, त्या दिवशी तुम्हाला अजिबात अडवायचं नाहीस. आणि ही सुद्धा म्हणाली की हो खरं आहे, काही हरकत नाही आहे, तुम्ही तुमच्या मैत्रिणीकडे जा, मी माझ्या मित्रांकडे जाते, मी माझ्या मैत्रिणीकडे जाते, तुम्ही तुमच्या मित्रांकडे जा आणि आपण दोघं मस्त आनंदाने छान जगू. तर ही संकल्पनासुद्धा आम्हाला खूप आवडली. म्हणजे एक रविवारचा दिवस त्यांनी ठरवला आणि ते म्हणाले की मी रविवारच्या दिवशी माझ्या मित्रांकडे मस्तपैकी पत्ते खेळायला जातो, आम्ही छान सगळे बागेत फिरायला जातो, वॉक करतो, नाटक पाहतो, सिनेमा पाहतो, मज्जा करतो, आम्हाला जे हवं ते आम्ही खातो, अगदी चापून असा मस्त हात मारतो त्याच्यावर आणि खातो. आम्हाला पाणीपुरी आवडते, मग त्या दिवशी आम्हाला बी पी आहे का, शुगर आहे का, आम्ही काही बघत नाही, कारण की तो एक दिवस पूर्ण आमचा असतो. त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी फक्त आमच्यासाठी जगतो. आणि मग ही पण हिच्या मैत्रिणीकडे जाते, यांची काय किटी पार्टी वगैरे असते, सगळं असतं आणि ते सगळं ती करतेच आणि ते पण खूप छान एन्जॉय करतात. ते पण मस्त पिक्चरला जातात, तेही छान बागेत जातात किंवा ते छान एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन या सगळ्या मैत्रिणी मस्तपणे जेवण करतात, छान ताव मारतात, डायबिटीज बघत नाहीत काही नाही, मस्त आंब्याचा रस खातील, गुलाबजाम खातील, सगळे खातील. मग एखाद एक दिवस असा असतो आठवड्यातनं, एक दिवस यांचा असा असतो दोघांचा वेगवेगळा, त्यांनी जगायचं. आणि एक दिवस आठवड्यातला असा असतो की सगळ्या नातेवाईकांकडे एक चक्कर मारायची, सगळ्या नातलगांकडे दोघांनी जायचं, म्हणजे ह्याच्या नातलगांकडे सुद्धा आणि तिच्या नातलगांकडे सुद्धा दोघांनी एक एक चक्कर मारायची. कोणी आपल्याकडे येवो की न येवो पण आपण चक्कर मारायची. आणि खूप ह्यामुळे आपली नाती पण टिकून राहतात आणि शिवाय आपल्याला एक वेगळा आनंद मिळतो, तो वेगळाच असतो. तर हे सगळं ऐकल्यानंतर मात्र माझ्या म्हणजे मला पण आणि माझ्या मिस्टरांना एवढा आनंद झाला. आम्हाला असं वाटलं की अरे खरंच हे असं लाईफ जगता यायला पाहिजे, जमलं पाहिजे. कारण की त्या दोघांचं मतच असं होतं की आपण जाताना सुईदोरासुद्धा आपला घेऊन जाऊ शकणार नाही आहोत, म्हणजे ते सुद्धा आपण नेऊ शकत नाही. तर आपण सगळं करून करायचं काय आहे, तर शेवटी काय आहे, तर आपण एक थोडंसं भावनिकदृष्ट्या तटस्थ राहायला पाहिजे. म्हणजे कोणी नातलग आले नाही आले तरी आपण त्यांना जाऊन भेटावं, त्यांना अगदीच इच्छा नसेल तर मग आपण सोडून द्यावं. मानसिक बदल आपण आपल्यामध्ये करायला पाहिजे, अगदी जाणीवपूर्वक करायला पाहिजे. म्हणजे आई वडील, मुलं, आप्तेष्ट यांच्याप्रती थोडंसं भावनिकदृष्ट्या तटस्थ राहायचं, जायचं, नातं ठेवायचं, पण तरी पण तटस्थ राहायचं. ह्याच्यात कोणाच्याही भावनांचा अनादर आपल्याला नाही करायचा आहे, पण तरीसुद्धा <clears throat> निदान उत्तर आयुष्यात तरी आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जगता आलं पाहिजे आणि तो लुटायचा एवढंच फक्त विचार आम्ही केलेला आहे. आणि जेवढं जमेल तेवढं निदान आम्ही नक्की करणार आहे असं याच्या यांच्या मित्रांनी आश्वासन यांना दिलं. आणि इतकंच नाही तर आमच्या आठ दिवसामध्ये खूप गप्पा तर झाल्याच, परंतु त्या दोघांकडून आम्हाला इतकं काही शिकायला मिळालं.
ती ती दोघं येऊन गेल्यानंतर मात्र आम्ही दोघांनी ठरवलं की आपण छान मस्त असंच ह्यांच्याचसारखं लाईफ जगायचं आणि सुंदर लाईफ जगायचं. आणि अगदी असंच एक दिवस आपला, म्हणजे तो एक आजचा दिवस माझा हा पिक्चर होता ना, तसं आजचा दिवस माझा असं जगायचं आणि त्याप्रमाणे आपण आनंदात राहायचं दोघांनी. आणि एरवीचे दिवस मात्र मस्तपैकी छान दोघांनीसुद्धा आठवड्यातनं एक पिक्चर बघायचा, मस्त नाटक बघायचं, छान खायला प्यायला जायचं, हॉटेलिंग करायचं, काही हरकत नसते हो. मला सांगा आता आपल्या सगळ्या इच्छा काय राहिलेल्या असतात. ठीक आहे, आहे तुम्हाला बी पी असेल, तुम्हाला डायबिटीस, तर त्याचा एवढा विचार करायचा नाही. खूप गोड खात नाहीच आपण, असं किती खाणार आहोत, गोड खाल्लं तरी किती खाणार आहोत, आणि एखादच वेळेला खाणार की नाही, तर खायचं एखाद गुलाबजाम खायला काहीच हरकत नसते. आणि कुठल्या एखाद्या गोष्टीने बी पी काही वाढत नाही, उलट असं आनंदी राहिल्याने, असं आनंदी आनंद जीवन जगल्यामुळे तुमचं बी पी जे आहे ना, तो बी पीचा त्रास तुम्हाला कमी होईल आणि तुमच्या गोळ्यासुद्धा बी पीच्या बंद होतील. इतकं सुंदर हे असं आयुष्य आहे. तर कसं जगायला पाहिजे आपण लाईफ आपलं, तर आपल्या रिटायरमेंटनंतर मस्त हॅपी लाईफ, आनंदाचं लाईफ, सुखाचं लाईफ जगलं पाहिजे. आजचा दिवस माझा असा प्रत्येक दिवस म्हणायचं आणि छान जीवन जगायचं. सगळ्यांशी संबंध ठेवायचे पण खूप जवळीक करायची नाही. सगळ्यांच्या सोबत राहायचं पण त्यांना फार जवळ करायचं नाही. मुलांनासुद्धा दूर लोटायचं नाही पण त्यांना थोडंसं शिकवायचं, या दृष्टीने त्यांना दूर ठेवायचं. वेळ आली की त्यांच्यासाठी आपण धावूनसुद्धा जायचं. म्हणजे हे सगळं आपण केलं तर आपण तर आनंदी राहूच, पण आपली मुलंसुद्धा आपल्या कधी ना कधीतरी उपयोगाला येतील. पण हा भाव मनात ठेवून कधीच हे करायचं नाही आहे, हे अगदी लक्षात ठेवायचं. आपण आपल्यासाठी जगायचं आहे, आपल्यानंतर सगळं त्यांचं होणारच आहे, हे त्यांनाही माहीत असतं, आपल्यालाही माहीत असतं. तेव्हा तुम्हीसुद्धा सगळे मस्त आनंदाने छान रिटायरमेंटचं लाईफ जगा. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, तसंच हे विचार सगळ्यांपर्यंत शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला असं वाटेल की आपण असं जगलं पाहिजे. त्याचप्रमाणे नवीन असाल तर हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचा असाच छान विषयाचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईन. धन्यवाद.